संगमनेर तालुक्यातील वडगाव पान इथं अनुसूचित जातीचे एकशे सत्तर लाभार्थ्यांना प्रगत मासेमारी तंत्रज्ञानाची माहिती व विविध वस्तूंचे वितरण वडगाव पानचे सरपंच श्रीनाथ थोरात व उपसरपंच सोमनाथ गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. वडगाव पान इथं प्रगत मासेमारी तंत्रज्ञान व इनपुट वितरण कार्यक्रम दोन टप्प्यात पार पडला. पहिल्या टप्प्यात वीस विद्यार्थ्यांना दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून ते दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तीन दिवसीय प्रशिक्षण देऊन प्रमाणपत्र व शालापयोगी वस्तूंचे तसेच टी शर्ट व कॅम्पचं वितरण करण्यात आले. तसेच दुसऱ्या टप्प्यात एकशे पन्नास लाभार्थ्यांना दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विविध वस्तूंचं वितरण करण्यात आले. यावेळी सेंट्रल इन्स्टिट्यूट ऑफ फिशरीज टेक्नॉलॉजीचे संचालक डॉक्टर जॉर्ज निनान यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्रीय मत्स्यकी प्रौद्योगिकी संस्थान मुंबई अनुसंधान केंद्रातील शास्त्रज्ञ श्रवणकुमार शर्मा यांनी लाभार्थ्यांना नवीन प्रगत मासेमारी तंत्रज्ञानाची माहिती दिली. तसेच वीस विद्यार्थ्यांना Central Institute of Fisheries Technology Mumbai Research Centre कार्यरत यंग प्रोफेशनल कुमारी सुमी पणीकर, कुमारी जागृती चौधरी, रोजता दोनाडकर, शरयू मुन, शलाका साळुंखे, स्वप्नील परब आणि शुभम महाडिक यांनी प्रगत मासेमारी तंत्रज्ञानाच्या माहिती सादरीकरणाच्या माध्यमातून दिली. याबद्दल सविस्तर माहिती अशी की संगमनेर तालुक्यातील वडगाव पान इथं केंद्रीय मत्स्यकी प्रौद्योगिकी संस्थान मुंबई अनुसंधान केंद्र महाराष्ट्र अंतर्गत दिनांक अनुसूचित जाती उपाययोजना अंतर्गत रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी वडगाव पान व आसपासच्या भागातील एकशे पन्नास अनुसूचित जातीच्या लाभार्थ्यांना प्रगत मासेमारी तंत्रज्ञानाची माहिती देऊन आवश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आले. ग्रामपंचायत वडगाव पानचे सरपंच श्रीनाथ थोरात, उपसरपंच सोमनाथ गायकवाड, रावसाहेब जगताप यांची भाषणं झाली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य समित काशीद, कैलास गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन व कार्यक्रम सुरळीत पार पाडण्यात Central Institute of Fisheries Technology Mumbai Research Centre येथील कार्यरत यंग प्रोफेशनल कुमार अनिकेत कांबळे व सहकारी कर्मचारी कुमार करण गायकवाड यांनी विशेष महत्त्वपूर्ण योगदान दिले.
या अ, एक चांगल्या यशस्वी अशा योजनेच्या माध्यमातून आज चांगल्या अशा किटचं वाटप आज आमच्या गावातील रोजगार रोजगाराच्या रोजगाराच्या संधी जे युवक शोधत असतील, माता भगिनी असतील, त्यांना होत आहे. या माध्यमातूनच त्यांना विविध विक- विविध हो, थांबव कट. आज आमच्या वडगाव पान ग्रामपंचायततर्फे आमचे मित्र उपसरपंच सोमनाथजी गायकवाड, आमचे मार्गदर्शक जगताप सर, तसेच आमचे सहकारी ग्रामपंचायत सदस्य सुमितजी काशीद व एक अग्रगण्य संस्थेचे आमचे मित्र शास्त्रज्ञ डॉक्टर श्रवण कुमार हे यांच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या तसेच राज्य सरकारच्या प्र- प्रयत्नातून आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नाम नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच तालुक्याचे आमदार अमोलजी खताळ साहेब यांच्या मार्ग मार्गदर्शनातून आज आमच्या गावामध्ये सर्व पहिल्यांदाच, गावात नाही म्हणता येणार पण तालुक्यात जिल्ह्यात पहिल्यांदाच एक अशा आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या संस्थेच्या संस्थेच्या वस्तूंचे वाटप हे या माध्यमातून होत आहे. या यो- या वाट वस्तूंच्या माध्यमातून अनेक माता भगिनींना तसेच रो- स्वयंरोजगार ज्यांना ज्या युवकांना पाहिजे अशा युवकांना या योजनेचा निश्चितच फायदा होईल. मी या योजनेच्या माध्यमातून वडगावपानच्या आमच्या बॉडीवर असेल, वडगावपान गावावर असेल जो विश्वास टाकला त्याबद्दल मी या संस्थेचा मनपूर्वक आभारी आहे.
जो वडगाव पानवर जो
यापुढे भविष्यातही अनेक योजनेच्या माध्यमातून अशा अनेक संस्था वडगावपानमध्ये आणण्याचा आमचा मानस राहील व आमच्या माता भगिनींना या योजने केंद्र सरकारचा असेल तसं राज्य सरकारचा असेल तसेच जिल्हा पातळीवर काही ज्या काही स्वयं स्वयंसेवी संस्था असेल त्या संस्थेच्या माध्यमातून लाभ देण्यास आम्ही कायम कटिबद्ध राहू.
आज अ, खऱ्या अर्थाने वडगाव पान या भूमीमध्ये आमच्या ग्रामपंचायतचे सरपंच प्रथम नागरिक श्रीनाथजी थोरात, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य सुनीलजी काशी, त्याचप्रमाणे इतर सदस्य यांच्या माध्यमातून वडगाव पान येथे जो कॅम्प राबवण्यात आलेला आहे, खऱ्या अर्थाने मत्स्य विभाग डिपार्टमेंटचे सर्व सर्व प्रमुख माननीय श्रवण कुमारजी शर्मा यांनी आज या गावामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली जो कॅम्प व्यवस्थित पद्धतीने राबवण्यात आला, या कॅम्पमध्ये विविध प्रकारच्या वस्तूंचं वितरण करण्यात आलं. खऱ्या अर्थाने मी त्यांचं.